अमळनेरमध्ये भाजपच्या मेळाव्यात जोरदार राडा झाला. भाजपचे जिल्हाध्यक्ष उदय वाघ आणि समर्थकांनी पक्षाचे माजी आमदार BS Patil यांना मारहाण केली. अमळनेरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुरुवातीला उदय वाघ आणि BS Patil यांच्यात शाब्दिक चकमक झाली. मग या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. मंचावर दोन्ही नेते भिडले आणि चपला बुटांनी एकमेकांना मारलं. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटीलसह शिवसेना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी BS Patil यांना सोडवण्याचा प्रयत्न केला. उदय वाघ यांच्या समर्थकांनी यावेळी स्मिताताई आगे बढो अशी घोषणाबाजीही केली. लोकसभा निवडणुकीसाठी Jalgaon मतदारसंघात स्मिता पाटील यांची उमेदवारी रद्द करून उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. स्मिता वाघ यांची उमेदवारी रद्द होण्यामागे BS Patil यांचा हात असल्याचा संशय उदय वाघ यांच्या मनात होता. त्या रागातून ही हाणामारी झाल्याची चर्चा येथे होती. Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. Shri Swami Samarth financial services, Golani market, Jalgaon.